नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्याचं वातावरण थोडंसं आता पोषक झालं आहे केळीसाठी. सध्या जर बघितलं तर टेम्परेचर बऱ्यापैकी तीन चार डिग्री सेल्सिअसने प्लसमध्ये गेलेलं आहे. म्हणजे साधारणपणे पंधरा सोळाच्या पुढे टेम्परेचर काय काय जागी दिसतं. आता कालचं जर रात्रीचं टेम्परेचर बघितलं तर नॉर्मल आलेलं आहे. सकाळी थोडासा गारवा जास्त होता. तर आता ह्यामध्ये केळीची काय काळजी घ्यायची आहे, म्हणजे आता बरंच जे डॅमेज झालं होतं, जे पिवळी पानं निघली होती, पोंगा खराब निघाला होता, पोंगे जळाले होते बऱ्याच जागी. तर आता ह्याच्यामध्ये काळजी काय घ्यायची आपण, आता ह्यामध्ये आपण सध्या आता काय करू शकतो जेणेकरून बाबा की केळी आपली परत एकदा व्यवस्थित रुळावं लागेल. तर आता सगळ्यात मोठा कोणताही हेवी डोस पहिल्यांदा देऊ नका. कोणताही हेवी डोस जर तुम्ही हेवी डोसच्या जर मागे लागलात तर केळीला स्ट्रेसमध्ये परत एकदा जाणार आहे. कारण की केळीची झाडं सध्या त्या अपटेक कंडिशनमध्ये नाही आहेत. कारण की ऑलरेडी मी मागच्या व्हिडिओत म्हटलं होतं तसं पानंही थोडीफार खराब झाली आहेत, मेटॅबॉलिझम खराब झालेला आहे आणि मुळेही बऱ्यापैकी खराब झालेले आहेत. तर आता ह्याच्यामध्ये काय करायचं आहे, आपण पहिल्यांदा सगळ्यात महत्त्वाचं काम करायचं आहे ते म्हणजे आपल्याला न्यूट्रिशन मॅनेजमेंट करायचे आहे. आता न्यूट्रिशन मॅनेजमेंट करताना आपल्याला मुळ्यांची पण व्यवस्थित काळजी घ्यायची आहे. तर ह्याच्यामध्ये काय करायचं आहे की साधारणपणे आता टेम्परेचर जिथं जिथं आत्ता नॉर्मल झालेलं आहे, जिथं जिथं आभाळ वातावरण झालेलं आहे, तिथं सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही ड्रिपमधून हॉरिझॉन अडीच लिटर खालून देऊ शकता, जेणेकरून तुमची मुळ्यांची डेव्हलपमेंट होईल, पानांची व्यवस्थित मेटाबॉलिझम चालू होईल आणि ग्रीनरी यायला परत एकदा रिपीटली चालू होईल. त्याच्यासोबत तुम्हाला नत्रन फॉस्फरस द्यायचा आहे, म्हणजे आपण नेहमी कॉम्बिनेशन देतो चौदा अठ्ठेचाळीस आणि हॉरिझॉन, हे परत एकदा तो कॉम्बिनेशन द्यायचा आहे. याच्यामुळे तुम्हाला फॉस्फरसचा अपटेक वाढेल, तुमच्या मुळ्यांची डेव्हलपमेंट चांगलं होईल, पानं जी पण पिवळी पडली होती ती रिकवर व्हायला चालू होतील आणि पोंगा जो पण तुमचा व्यवस्थित पोंगा जो पण पांढरट निघत होता तो व्यवस्थित निघायला चालू होईल. सध्या सिच्युएशनला अजूनही पोंगा भरणी थोडंसं दिवस अजून आठ दिवस थांबायला पाहिजे, कारण की जोपर्यंत झाड नॉर्मल कंडिशनला येत नाही तोपर्यंत सध्या सिच्युएशनला पोंगा भरणी करू नका. जर पोंगा भरायचाच असेल तर तुम्ही हायर नायट्रोजन आपण जो देतो तीस दहा दहा आपण जो मॅट्रिक्स एन थर्टी जो आपण नायट्रोजन देतो तो नायट्रोजन न देता तुम्ही तेरा चाळीस तेराचा वापर करू शकता. त्याच्या जागी तुम्ही त्याच्यासोबत तुम्ही कॉम्बीचा वापर करू शकता. फक्त एक काळजी घ्या की जनरली पोंगा भरत असताना सध्या जर तुमच्या दव तरी पण पानात जर साठत असेल तर पोंगाची जी पण काय आहे पान ते थोडंसं करपण्याचे चान्सेस असतात याच्यामध्ये. तर हे झालं की ड्रिपमधून देण्याचं. आता वरूनही अजूनही रिपिटेटिव्हली मी मागं पण एकदा सांगितलं होतं की मॅग्नेशियम आणि कॉम्बीचा डोस घेणं गरजेचं आहे वरून स्प्रेसाठी, तर तो तुम्ही करू शकता. आता ह्याच्या पलीकडे आपल्याला काय करायचं आहे की जर हॉरिझॉन आणि चौदा अठ्ठेचाळीस दिल्यानंतर एक साधारणपणे चार ते पाच दिवसानंतर एक हलका डोस आपल्याला मॅग्नेशियम सल्फेट आणि एक पोटॅशचा द्यायचा आहे. मॅग्नेशियम सल्फेट साधारणपणे एकरी पाच ते दहा किलोपर्यंत घेऊ शकता. तुमची जमीन कशी आहे, जर हलकी जमीन असेल तर दहा किलोपर्यंत घ्या, जमीन जर चांगली असेल तर पाच किलोपर्यंत तुम्ही मॅग्नेशियम सल्फेट घेऊ शकता. त्यासोबत तुम्हाला साधारणपणे पाच किलो चार ते पाच किलोपर्यंत S O P sulphate of potash पन्नास टक्के झिरो झिरो पन्नास आपल्याला त्याच्यामध्ये घ्यायचं आहे. या दोघींचं कॉम्बिनेशन तुम्ही ड्रिपमधून देऊ शकता. हे झालं ड्रिपचं. त्याच्यानंतर तुम्ही वरून स्प्रेसाठी सध्या सिच्युएशनला एम पंचेचाळीस किंवा झेड अठ्ठ्याहत्तर सारखी हलकी औषधं घेऊ शकता. जिथे जर तुम्हाला कुठे करपा जाणवत असेल तर तुम्ही रोकोसारखं औषध घेऊ शकता. त्याच्यासोबत तुम्ही एखादा मायक्रोन्युट्रिएंटचा जो मागाशी डोस सांगितला तो त्याच्यासोबत वापरू शकता. आता हे झाल्यानंतर तुम्हाला साधारणपणे पुढच्या पाच ते सहा दिवसात पानं यायला चालू होतील. त्याच्यानंतर तुम्ही रिपिटेटिव्हली पोंगाभरणी, ज्या जे प्लॉट लहान आहेत त्यांना पोंगाभरणी करू शकता. आता हे जे मी सांगतोय हे लहान प्लॉटचं सांगतोय, मोठ्या प्लॉटला तुम्ही सध्या सिच्युएशनला जे मागचे डोस होते तुमचे जे रेग्युलर डोस चालू होते शेड्यूलनुसार, ते शेड्यूलनुसार परत एकदा तुम्ही कंटिन्यू डोस करू शकता. फक्त जिथं जास्त डॅमेज झालेलं आहे त्यांनी शेतकऱ्यांनी नक्की फोन करा, त्यांना आपण नक्कीच त्यांचे जे पण काय अडचणी असतील त्या आपण शेतकऱ्यांच्या अडचणी निरसन करायचा प्रयत्न करू. पण सध्या सिच्युएशनला झाडं रिकवर व्हायला चान्सेस चांगले आहेत. आत्ता जे पण थंडी आहे ती थोडीशी कमी झाली आहे, गायब झालेली नाही आहे पण थोडीशी कमी झालेली आहे. ह्यातून नक्कीच आपण झाडं रिकवर करू शकतो. धन्यवाद.